चला, अखेर गणपती बाप्पा मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या लाखो समर्थकांना पावलेला आहे, तसा तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील पावलेला आहे. आता दक्षिण मुंबई मोकळा श्वास घेऊ शकते. काही तासानंतर GR येत आहे. विखे यांच्या अध्यक्षतेखालील उपसमितीने मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये अत्यंत विचारपूर्वक केलेला मसुदा हा ठेवला आणि जरांगे पाटील यांनी तो जाहीरपणे वाचत सर्व आंदोलक असतील आणि अभ्यासक असतील या दोघांची अनुमती घेत तो स्वीकारलेला आहे आणि आता या संबंधी सगळे संबंधित GR काढले पाहिजेत हे देखील सांगितलेलं आहे. आता आपण त्या ज्या मागण्या आहेत, प्रमुख मागण्या हैदराबाद गॅझेटियर पासून तर सगळे सोयरे सरसकट आरक्षण या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये आढावा घेणार आहोत. पण तो घेत असताना राजकारण महाराष्ट्राचं आता या आरक्षणाच्या मुद्द्यावरून कुठे फिरू शकतं आणि भारतीय जनता पार्टी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच कसे तारणहार आहेत हे सांगत असताना शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, काँग्रेसचे नेते असतील, सर्व यांनी काय केलेलं आहे जे देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं. म्हणजे सुरुवातीचं आरक्षण असेल पहिल्या 2014 ते 19 या सरकारमधलं, त्याच्यानंतर अलीकडच्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारमधलं 10% SEBC आरक्षण असेल किंवा सारथीच्या माध्यमातून दिलेल्या सगळ्या सोयी सुविधा असतील ज्या ओबीसींना मिळतात आहे, त्याच मराठा समाजाला देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे कशा मिळालेल्या आहेत. आणि आता तर राजकीय दृष्ट्या देवेंद्र फडणवीस यांनी सिक्सर मारलेला आहे. मग आता राजकारण महाराष्ट्राचं कोणत्या दिशेने फिरू शकतं हे पाहणं फार औत्सुक्याचं आहे. तर एकूणच विषय आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. आत्ता काही तासांपूर्वी म्हणजे अगदी 3, 3:30, 4 वाजेपर्यंत महाराष्ट्रामध्ये, केवळ मुंबईमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये अतिशय तणावाची परिस्थिती होती. इकडे आंतरवाली सराटी मधल्या माया बापड्या अतिशय आक्रोश करत होत्या, टाहो फोडून रडत होत्या. आणि आता आमचे जे कुटुंब प्रमुख सगळे पुरुष जे मुंबईला गेलेले आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आता निघत आहोत, असा नारा त्यांनी दिलेला होता. इकडं मुंबईमध्ये काय झालेलं आहे, कशा प्रकारचा उद्रेक आणि उद्वेग हा व्यक्त होत होता, हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. कायद्याच्या चौकटीत जर विचार केला तर न्यायमूर्ती, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणाले होते की मला आता रस्त्यावर येऊन बघावं लागणार आहे की ते जरांगे पाटील आझाद मैदान रिकामं करतात की नाही, आणि ही जी गर्दी झालेली आहे आझाद मैदान सोडून ही CST ते मंत्रालय आणि अगदी मरीन Drive पर्यंत ही हटली की नाही, त्या वाहनं हटली की नाही बघावं लागणार आहे, असं स्वतः न्यायाधीश म्हटले होते. सुदैवाने ॲडव्होकेट माने शिंदे यांनी अतिशय चांगल्या प्रकारे कोर्टासमोर बाजू मांडली मराठा आंदोलकांची. आणि मग हे सगळं एकीकडे चालू असताना, अतिशय तणाव निर्माण झालेला असताना, आणि मग राधाकृष्ण विखे पाटील हे आपल्या सहकारी सदस्यांसह आझाद मैदानाकडे त्यांनी निघाले. आणि मग ते आल्यानंतर जे चर्चा ही अगदी पहिल्या वाक्यापासून दिलासादायक व्हायला लागले. म्हणजे आता या मागण्यांचा आपण आढावा घेऊ. त्या मागण्यांसंबंधी तो मसुदा सगळ्याचे सगळा वाचणं शक्य नाही, परंतु अतिशय सार त्याचं काय आहे आणि काय मागणी होती आणि काय निर्णय झालेला हे आपण अतिशय थोडक्यामध्ये बघू. हे बघा, पहिली मागणी, हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करावी. त्याला काय ठरलेलं आहे, सरकारने काय प्रस्ताव दिलेला आहे की हैदराबाद गॅझेटियरच्या अनुषंगाने प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. ही जी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखालची समिती आहे त्या प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. म्हणजे कॅबिनेटमध्ये ते जाणार आहे, त्याच्यानंतर त्याला मंजुरी देण्यात येईल. या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील, कुळातील, नातेवाईकांतील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. हे आता ह्या सगळ्या शासकीय भाषा आहे. पूर्ण याच्यावर काय बोललं जाणार आहे, हे कसं पुढं सरकलं जाणार आहे, कारण की पानिपतकार विश्वास पाटील यांनी म्हटल्याप्रमाणे 1956 सालीच हैदराबाद संस्थानाने सगळी कागदपत्र ही maharashtra सरकारकडे, केंद्र सरकारकडे दिलेली आहेत. तरी देखील हे मध्ये जे काही सगळं राजकारण झालं ते राजकारण अतिशय क्लेशदायक होतं. म्हणजे अमुक अनेक अभ्यासकांनी जायचंय संदीप शिंदे समितीकडं, त्यांनी सांगायचं पोहोच देतोय, मग आमच्या कार्यकक्षेमध्ये जरी असेल तर आम्ही बघू. त्याच्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील आझाद मैदानाकडे येण्यापूर्वी जे प्रसार माध्यमांशी बोलले होते ते अशीच काय बोलले होते, ते असं म्हणाले होते की ही जी काही हैदराबाद संस्था गॅझेटियरमध्ये जो उल्लेख आहे तो संख्यात्मक उल्लेख आहे, म्हणजे कोणत्या गावामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये कुणब्यांची संख्या किती, मराठ्यांची किती वगैरे असा तो उल्लेख आहे. त्याच्यामुळे सरसकट आपण त्याचा विचार करू शकत नाही, अशा प्रकारचं त्यांचं ते वक्तव्य होतं. आणि ते वक्तव्य जे आहे ते अतिशय जबाबदारीने होतं हे लक्षात घ्या. या प्रस्तावित शब्दावरून त्याची कल्पना येऊ शकते. मग त्याचा आम्ही विचार करू आणि त्यामध्ये जे काही सुरुवातीला म्हटलेलं की नातेवाईक कुळातले वगैरे हे जे असतील त्यांना महत्त्व दिलं जाईल या मराठवाडा प्रांतामध्ये जे आहे विशेषतः, तर त्याला महत्त्व दिलं जाईल आणि त्याचा विचार करून पुढे आपल्याला कशा पद्धतीने हे गॅझेटरचा संदर्भ घेऊन पुढे जाता येईल असं हे सरकारने आश्वासन दिलेलं आहे. तशा पद्धतीचा GR काढला जातोय, हे अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्याचं स्वागत केलं पाहिजे. दुसरं काय की सातारा संस्थांच्या गॅझेटियरची अंमलबजावणी. मग आता सातारा संस्थान, पुणे आणि औंध संस्थांच्या गॅझेटियरचा कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल, कारण की त्याच्यामध्ये काही कायदेशीर त्रुटी आहेत. या गॅझेटियरची पुढील 15 दिवसात अंमलबजावणी करण्यात येईल असं सरकारकडून शब्द देण्यात आलेला आहे. त्याच्यावर शिवेंद्र राजे भोसले तिथं व्यासपीठावर होते, ते उपसमितीचे सदस्य आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले की राजेंवर आमचा विश्वास आहे, 15 दिवस काय तुम्ही 1.5-2 महिने घ्या, परंतु ते मार्गी लावा असं त्यांनी ते म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर तिसरी मागणी, आंदोलकांवरील गुन्हे दाखल घेणे, मागे घेणे. आपण गेल्या काही दिवसांमध्ये वारंवार त्या गोष्टीवर जो भर दिलेला आहे, 13-14 हजार आंदोलकांवर गुन्हे दाखल आहेत. बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीची जाळपोळ झाली, गंभीर स्वरूपाचे गुन्हे झालेले आहेत, ते वगळता इतर जे गुन्हे आहेत ते मागे घेण्याची प्रक्रिया आता सरकार सुरू करत आहे असं एक आश्वासन त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. दुसरं, मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना आर्थिक मदत तात्काळ आणि शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरी देणे. आणि ही मागणी मान्य करताना सरकारने असं सांगितलं की आम्ही आतापर्यंत पीडित कुटुंबियांना 15 कोटी रुपयाची आर्थिक मदत दिलेली आहे आणि उर्वरित जे कुटुंब आहेत त्यांना आम्ही पुढील 8 दिवसांच्या आत ती मदत पोहोच करू. त्याच्यानंतर नोकरीच्या संदर्भात गुट सूट काय आलं होतं की ST महामंडळामध्ये मराठा त्या समाजातला तो जो कोणी बळी गेलेला, आत्महत्या केली असेल किंवा त्याचा हृदयविकाराने मृत्यू झाला असेल, जे काही कारण असेल, तर त्याच्या वारशाला नोकरी दिली जाईल ST महामंडळामध्ये. मग जरांगे पाटील यांनी अजून एक गुगली टाकली. त्यांनी सांगितलं की उदय सामंत इथं बसलेले आहेत, काय ST महामंडळ सोडून जर इतर ठिकाणी उद्योगामध्ये जर कुठं नोकरी देता आली आणि चांगली नोकरी देता आली, जर त्याची शैक्षणिक पात्रता चांगली असेल तर ती द्यायला काय हरकत आहे, असं एक त्यांनी ते बोलता बोलता ते मंजूर करून घेतलेलं आहे. आता मागणी क्रमांक 5 अत्यंत महत्वाची, ज्या कुणबी नोंदी सापडल्या त्याची माहिती द्या. म्हणजे आता काय झालं की नेमक्या नोंदी किती झालेल्या आहेत, म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्यावेळेला संदीप शिंदे समिती नेमली त्याच्यापासून तर आतापर्यंत जे काही 1, 2, 3 अहवाल सादर झालेले आहेत त्याच्यामध्ये सांगितलं गेलेलं आहे की त्या दरम्यान की 58 लाख नोंदी, त्या प्रत्यक्षात किती अजून ते त्याच्यावरचं मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि मग सरकारने असं सांगितलेलं आहे की आम्ही ग्रामपंचायतीच्या बाहेर कुणबी नोंद सापडलेल्या व्यक्तींची यादी लावणार आहोत. म्हणजे प्रत्येक गावामध्ये किती कुणबी आहेत, किती नोंदी सापडलेल्या आहेत याची यादी ग्रामपंचायतच्या बाहेर लावण्यात येणार आहे. ते एक मंजूर झालेलं आहे. मागणी क्रमांक 6, मराठा आणि कुणबी एकच असल्याचं GR काढा. हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणजे छगन भुजबळ यांची तोफ जी धडाडायला लागलेली आहे, आम्ही दुसऱ्या दिवशी न्यायालयामध्ये जाऊ असं ते काल म्हटलेले आहेत. आता त्या मागणी संदर्भात सरकार काय म्हणतंय? सरकारचा प्रस्ताव असा आहे की आम्हाला अजून त्या निर्णयासाठी महिनाभराचा वेळ द्या असं ते म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर मागणी क्रमांक 7, सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी. आता बघा, मागच्या वेळेला मुख्यमंत्री एक असताना एकनाथ शिंदे हे नवी मुंबईमध्ये आले, शिवाजी चौकामध्ये थांबले, मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये अशाच प्रकारचा एक मसुदा ठेवला. त्याच्यामध्ये वर्षा बंगल्यावर बसून 2-3दा त्या अधिकाऱ्यांनी मनोज जरांगे पाटील म्हणतील त्याप्रमाणे दुरुस्ती केली, सगळे सोयरे सरसकट हे शब्द टाकले, तो मसुदा दिला. त्या मसुद्याचं काय झालं असा या क्षणापर्यंतचा प्रश्न आहे. आणि सरकारने ते अजून देखील प्रलंबित ठेवलेलं हे विशेष आहे, हे लक्षात घ्या. आणि सरसकट किंवा सगळे सोयरे हे याच्यावर मोठं अजून प्रश्नचिन्ह आहे. त्याचं कारण काय बघा, 8 लाख हरकती त्या मसुद्यासंबंधी आल्या. आता एखादा शासकीय जो मसुदा असतो त्याचं शासकीय अध्यादेशात रूपांतर आणि त्याचं कायद्यामध्ये रूपांतर ही जी प्रक्रिया आहे तर ती अत्यंत महत्वाची असते. नुसता मसुदा दिलाय आणि ते सगळं झालं असं नसतं. शासन GR काढतंय का, तसा अध्यादेश काढतंय का, त्याच्यानंतर राज्यपालांची त्याच्यावर स्वाक्षरी होती का, ह्या अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या ज्या एकनाथ शिंदे यांनी सगळे सोयरे सरसकट संबंधी उल्लेख केलेला तो अध्यादेश काढला होता, त्याच्यावर अद्याप काही हालचाल झाली नाही. अनेक त्याच्यामध्ये दरम्यानच्या काळात निवडणुका झाल्या, मग यांनी सांगितलं की हो आम्ही करतोय, हरकती पाहतोय वगैरे वगैरे, असं करून ते पेंडिंग ठेवलेलं आहे. तसं या क्षणाला देखील ते पेंडिंगच आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं सरसकट हा जो प्रकार आहे हा थोडासा बऱ्याच प्रमाणात बाजूला ठेवण्यात आलेला आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांनी देखील आता तो आग्रह जो आहे तो थोडंसं त्यांनी कमी केलेला आहे, त्याची धार जी आहे ती थोडी कमी झालेली. एकूण काय, एकूण सार काय याचं, की जे मराठा आंदोलक मोठ्या अपेक्षेने, आशेने, आत्मविश्वासाने आणि सरकारला आव्हान देत रस्त्यावर उतरले होते, मुंबईचं नाक दाबलं होतं आणि मुंबईमध्ये आम्ही ते घेतल्याशिवाय, GR घेतल्याशिवाय, आमची मागणी मान्य झाल्याचा GR घेतल्याशिवाय आम्ही आमच्या गावाकडे परतणार नाही, आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये परतणार नाही, हे म्हटलं होतं आणि ते अत्यंत महत्वाचं. मग काय हो पोरावो असं जरांगे पाटील विचारत विचारत कधी त्यांना त्यांचे कान पिळत, कशाला हुल्लडबाजी करताय, कशाला नाचताय, प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधी महिला असतील त्यांना कशाला त्रास देताय वगैरे असे खूप त्यांची झाडाझडती घेत घेत मनोज जरांगे पाटील यांनी अतिशय एका हाताने हे सगळं आंदोलन यशस्वी केलेलं आहे असं या क्षणाला म्हणता येईल. आता प्रत्येक गोष्ट काल जी बोलली गेली की ही परिस्थिती जी आहे आंदोलकांमुळे झालेली परिस्थिती, हे हुल्लडबाजीमुळे झालेली परिस्थिती, हे आता हाताबाहेर गेलेलं आहे का, म्हणजे पोलिसांच्या हाताबाहेर गेलेलं आहे, सरकारच्या हाताबाहेर गेलेलं आहे, आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याही हाताबाहेर गेलेलं आहे असं बोललं जात होतं. आणि अतिशय लॉ अँड ऑर्डरचा मोठा कठीण प्रश्न हा काही तासांपूर्वी निर्माण झालेला होता. आता तो तणाव निवळलेला आहे असं म्हणण्यासारखी परिस्थिती आता निश्चित आहे. आता जरांगे पाटील यांनी जाता जाता एक पुन्हा दम भरलेला आहे आणि अजून तर GR आतून तो आतून यायचा आहे, आपण हे सगळं व्हिडिओ करत असेपर्यंत, परंतु त्यांनी सांगितलेले आहे की अभ्यासकांना हे मान्य आहे आणि अभ्यासकांनी त्याला मंजुरी दिलेली आहे आणि जर याच्या पुढेही जर आपली काही फसवणूक झाली असं वाटलं तर याच्यानंतर कोणत्याही मंत्र्याला, आमदाराला महाराष्ट्रामध्ये गावागावात कुठेही फिरू देणार नाही, हे लक्षात घ्या, असा दम देखील जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.